नमस्कार. आपण आलोय तुकाराम महाराजाच्या पालखीमधून. आपण आता पंढरपूर या रस्त्यावर आहे, तर आपण घेऊया यांचे वारीमधून नेमकं काय काय म्हणता वारीबद्दल?
वारी खूप चांगली वाटते. जीवाला एक आनंद वेगळा असतो आणि जेव्हा जेव्हा वारीचे दिवस जवळ येतात, आमच्या वारकऱ्यांचे एक आनंद असा वेगळा व प्रतिसाद असतो की जेणेकरून प्रत्येकाला असं वाटतं की आज आपल्या जशी वारी जवळ येते की बाबा दिवाळीचा सण येतो का काय, अशा उत्साहात प्रत्येक वारकरी असतो. आणि वारकरी वारी म्हणलं की प्रत्येकाची धावपळ असते. त्याच्यानंतर आपली दिंडीची भिशी भरणं असेल किंवा त्या दिंडीचा किराणा असेल, लागणारं साहित्य जे 15 ते 17 दिवस, 18 दिवस जे प्रवास करतो आपण देहू ते पंढरपूर, त्या लागणारे साहित्य हे सगळं काही दिंडीच्या सोबत घ्यावं लागत आहे. आणि पुरण असं सामुग्री भरून किराणा असेल, त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था असेल, रावटीची व्यवस्था असेल किंवा जिथे जिथे आपण थांबतो त्या थांब्यावरती आपल्याला कोणी भाविक आपल्याला जे जेवण देत आहे त्यांची आधी तयारी करून घ्यावं लागती की कारण आपल्याला कोण कोण जेवण देणार आहे त्याची यादी, त्याची पत्रिका छापावं लागते आणि ती समोरच्या व्यक्तीला द्यावं लागती. जो आनंद हा आमच्या वारकऱ्यांसाठी फार आनंदाचा आहे, बोलून सुद्धा आम्हाला सांगता येणार नाही असा आनंद आहे.
किती वर्षापासून येत?
मी 3 वर्ष झाले, माझं तिसरं वर्ष आहे. मी 3 वर्षापासून पायी वारी करतोय देहू ते पंढरपूर.
आपलं नाव संपूर्ण?
माझं नाव बद्रीनाथ शंकर दंदाले, राहणार खल्लाळ गावात, तालुका देवळगाव, जिल्हा बुलढाणा.
वारीबद्दल काय काय सांगता महाराज?
महाराज सांगते.
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण रामकृष्ण. वारीचं काय सांगायचं?
वारीबद्दल काय?
वारी एवढा लाखोने समाज वारीला चालला, अतिशय प्रेमाने सगळे आनंदाने चालत आहे. पांडुरंगाच्या भक्तीमध्ये सगळे तल्लीन झाले आणि बघता बघता सगळे ज्ञानोबराचा सोहळा, तुकोबाराचा सोहळा अगदी पंढरपूर पर्यंत येऊन अगदी जवळ येऊन पोहोचला. आता लोकांना पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ, पांडुरंगाच्या आपण पंढरपूरमध्ये कधी जातो कधी नाही, कधी आपण देवाला भेटतो. संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी, काही एकादशी आषाढी. फक्त एकादशीची ओढ आहे, एकादश झाली द्वादश सोडली की लोक गावाकडे जातात. फक्त एवढीच ओढ होती की पंढरपूरला, पंढरपूर काही काही लोक पंढरपूर पण पोहोचायचे, काही काही लोकांना ओढ आहे. लोक काही काही पंढरपूरला पोहोचले की गावाकडे निघतात. विशेष त्यांचं कारण 15-20 दिवस सहजच साहजिकच त्यांचं की 15 दिवस ते पायी पायी वारी करतात, थकलेले राहतात, त्याच्यामुळं लोक गावाकडे जातात. काही काही लोकांना तब्येतीमुळे शक्य नाही राहणं, परंतु जे आले त्यांना सुद्धा देव फळ देतो.
आणि जे जे लवकर गेले त्यांना सुद्धा फळ देतो, जे लेट गेले त्यांना सुद्धा फळ देतो, कारण देवाचे आपण सगळे लेकर आहोत आणि त्याच्यामुळं देव सगळ्यांनाच त्या ठिकाणी सांभाळतो. म्हणून अतिशय सुंदर प्रकारे वारी झाली. त्यामुळे सर्व वारकऱ्यांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं या चॅनलला शुभेच्छा.
MaharashtraLokNews चॅनल साठी पंढरपूर.